नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण आलो आहोत मेट्रो तीन लाईनच्या नवीन फेज सुरू झालेल्या रूटला. सो हा रूट असणार आहे बीकेसीपासून आचार्य अत्रे चौकपर्यंतचा. तर मी आता प्रवास करतो आचार्य अत्रे चौकपासून मरोळ नाक्यापर्यंत. त्याचे साधारणतः प्राईज आहे साठ रुपये. कालच याचं उद्घाटन झालं होतं आपल्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि आजपासून म्हणजे दहा तारीखपासून हे सर्वसामान्य लोकांसाठी सुरू करण्यात आलेले आहे. सो कसा काय एक्सपिरियन्स आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. बाकीचे जी काही इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दा देणार आहे. तर शेवटपर्यंत हा सर्व व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता आपण आहोत आचार्य अत्रे चौकाची इथे. इथून आता आपला हा सेकंड फेज सुरू झाला आहे तो बांद्र्याच्या बी के सीपर्यंत, बांद्रा बी के सीपर्यंत. सो मेट्रो तीन लाईनचा हा सेकंड फेज चालू झाला आहे. त्यामध्ये आपल्याला कोणते कोणते स्टेशन पाहायला भेटणार आहे? धारावी आहे, शीतलादेवी मंदिर, दादर मेट्रो, सिद्धिविनायक, वरळी आणि आचार्य अत्रे चौक. सो या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या रूटची माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर संपूर्ण शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्यांचा हा सध्याचा रेट चार्ट आहे. इथे तुम्हाला सर्व रेट दिसतील आणि बाकीची ही इन्फॉर्मेशन. आता आपण प्रवास करणार आहे ते आचार्य अत्रे चौक ते मरोळ नाकापर्यंत. सो त्याची प्राईज आहे साठ रुपये. आणि इथे मेट्रो आलेली आहे. मेट्रोचे हे काही रूल्स आहेत, नक्की लक्षात ठेवा. प्रत्येक स्टेशनला तुम्हाला अशा प्रकारे एंट्री आणि एक्झिटचं तुम्हाला मॅप देण्यात आलं आहे. हा आपल्याला ग्राउंड फ्लोअरला समजून येईल की तुम्हाला कुठून एक्झिट करायचं आहे, कोणत्या दिशेला. आता आपला जो प्रवास होणार तो आचार्य अत्रे चौकपासून वरळी, सिद्धिविनायक, त्यानंतर दादर मेट्रो, शीतलादेवी, धारावी, बांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, त्यानंतर Bandra colony, Santacruz metro, international airport, Sahar road, international airport T two, त्यानंतर मरोळ नाका. सो असा काही आपला आजचा रूट आहे.
असा संपूर्ण मॅप तुम्हाला दिला इथे. आचार्य अत्रे चौकचा पुढचा जो रूट असणार आहे तो असा काही आहे: Science centre, Mahalakshmi metro, Jagannath Shankarseth metro, Grant road, Girgaon, Kalbadevi, त्यानंतर C S M T railway station, L I C Hutatma Chowk, Churchgate metro, त्यानंतर विधान भवन, लास्टला कफ परेड. हा रूट मे बी सुरू व्हायला अजून एखाद वर्ष तरी नक्की जाईल, कारण भरपूर काम बाकी आहे ह्या रोडवरचं. सध्या आपल्याला इथपर्यंत मेट्रो सुरू झालेली आहे. ही मेट्रो तीन लाईनचं सेकंड फेज ओपन झालं आहे. स्टेशनला नॉर्मल स्टेअरकेस, त्यानंतर एस्केलेटर, त्यानंतर लिफ्टच्या सुविधा अशा देण्यात आल्या आहेत. आता त्या ठिकाणी मेट्रो आलेली आहे. आता या मेट्रोने आपण मरल नाक्यापर्यंतचा प्रवास करणार आहोत. बाय the way, he metro पूर्णपणे अंडरग्राऊंड असल्यामुळे आतमध्ये नेटवर्कचा खूप इश्यू आहे. सध्या तरी वोडाफोनला थोडंफार नेटवर्क येतो असं बाहेर बोर्ड लावलेलं, परंतु बाकी कोणत्याच सिम कार्ड कंपन्यांचं इथे नेटवर्क अवेलेबल नाही आहे. त्याच्यावर त्यांचं काम चालू आहे असं मला थोड्या वेळापूर्वी समजलं. जेव्हा नेटवर्कचा ते लोक अवेलेबल करून देतील त्याबद्दलची अपडेट मी तुम्हाला नक्कीच देईन. सध्या मात्र आतमध्ये मेट्रोच्या इथे अजिबात नेटवर्क नाही आहे कोणत्याच सिम कार्ड कंपन्यांना. काल मुख्यमंत्र्यांनी बी के सी ते सिद्धिविनायकपर्यंतचा प्रवास केला होता. सो अशा प्रकारे काही ह्यांनी डेकोरेशन केलं इथे मेट्रो स्टेशनला. आता जस्ट मेट्रो स्टेशनच्या वॉशरूममधून मी बाहेर आलो आणि आतमध्ये खूप नीट अँड क्लीन असे वॉशरूम आहेत सर्व आणि हँड ड्रायर पण डायसनचे आहेत. सो चांगल्या प्रकारची फॅसिलिटी सध्या मेट्रो आपल्याला प्रोव्हाइड करते आहे. तर आपली ही जिम्मेदारी आहे, आपली ही जबाबदारी आहे की सर्व गोष्टी आपण नीट व्यवस्थित वापराव्यात आणि त्याची काळजी घ्यावी. आपल्यालाच पुढे ह्याचा जास्त वापर करायचा आहे, त्यामुळे ह्यातल्या गोष्टींची नक्की आपण काळजी घ्या, नीटनेटके ठेवा हा परिसर.
रेल प्लॅटफॉर्म नंबर दोन वर प्रवेश करत आहे.
कृपया ध्यान दें, R A J V L R station की ट्रेन प्लेटफॉर्म नंबर दो पर आ रही है.
Attention please. The train to R A J V L R station is going to arrive on platform number two.
Metro येण्याआधी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषेमध्ये अनाऊन्समेंट होते. आपल्याला सांगितलं जातं मेट्रो कोणत्या प्लॅटफॉर्मला कुठे जाणारी येते आहे ती. आता ही आपल्याला आरेपर्यंत घेऊन जाणारी मेट्रो आहे.
लांब जाणारी रेल प्लॅटफॉर्म नंबर
मेट्रोच्या आतमध्ये अशा प्रकारचे आपल्याला डिस्प्ले देण्यात आलेले आहेत. सो यावरही आपल्याला मेट्रो कुठल्या रूटवर आहे आणि आता कोणतं स्टेशन येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती इथे देण्यात येते. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत आहे. आज पहिलाच दिवस आहे ह्या मेट्रो रनचा. आता पुढील स्टेशन येते आहे वरली. सो इथे आपल्याला अशा प्रकारे या डिस्प्लेवर शो करत आहे. या मेट्रोमधून जर तुम्ही व्हीलचेअरने कोणी प्रवास करणार असेल तर त्यांच्यासाठी अशा प्रकारची सोय आहे. सो जे विकलांग वगैरे आहेत त्यांना आरामात व्हीलचेअरने मेट्रोमध्ये प्रवेश करता येईल आणि मेट्रोने प्रवास करता येईल. जे कोणी वरली, सिद्धिविनायक परिसर, प्रभादेवी या भागात जे काही जॉब करणारे असतील त्या लोकांसाठी ही मेट्रो खूप फायदेशीर होणार आहे. बीकेसी टू पुढेपर्यंत किंवा आपल्या मरोळ नाक्यापर्यंत जे कोणी राहतात त्या लोकांसाठी ही मेट्रो खूप फायदेशीर ठरणार आहे. मेट्रोमध्ये आपल्याला सी सी टी व्ही, त्याच पद्धतीने इथे एमर्जन्सी इंटरकॉमची सुविधाही आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे मेट्रोने. जे काही एमर्जन्सी असेल तुम्हाला, सो तुम्ही इथे मोटरमॅनशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बाकी आपल्या सिक्युरिटीसाठी C C T V camera इथे आहेच. त्यानंतर फायर सेफ्टीची इथे काळजी घेण्यात आली आहे अशा प्रकारे. आता दादर मेट्रो स्टेशन आलेलं आहे. शिवसेना भवन जवळ असलेलं हे दादर मेट्रो स्टेशन. इथे बऱ्यापैकी प्रवासी दिसतात आपल्याला. तुमचं शीतलादेवी मेट्रो स्टेशन अप्रतिमरित्या असं डिझाईन केलेलं आहे. शीतलादेवी मंदिर सजावट बघू शकता. आत्ता आपण माहीमच्या शीतलादेवी मेट्रो स्टेन स्टेशनवर आहोत आणि इथून तुम्हाला जवळ जवळचा जो काही परिसर आहे तो कोणता आहे तो इथून या मॅप थ्रू समजून घेऊ शकता. आता ही मेट्रो अशा प्रकारे इथे पुढे धारावीपर्यंत जाते. प्रत्येक स्टेशनवर तिथल्या तिथल्या एरियाचा मॅप दिला आहे. आजूबाजूला कोणते बस स्टॉप्स आहेत, किती लांब आहे, ही सर्व माहिती तुम्हाला इथे दिसून येईल या मॅपवर.
ए गेटने जर बाहेर पडला तर तुम्ही हिंदुजा हॉस्पिटल किंवा माहीम रेल्वे स्टेशनला पोचू शकता आणि बी गेटने जर बाहेर पडला तर तुम्हाला माहीम फोर्ट दर्ग्याला जायचं असेल तर बी गेटने तुम्ही एक्झिट करू शकता. सो अशा प्रकारची काही इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे प्लॅटफॉर्मला दिसून येईल. मेट्रो स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर तुम्हाला जर बस स्टॉप कोणते कोणते कुठे आहेत हे समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे असे कोड दिलेत, हे थर्टी फाय थर्टी सिक्स हे जे नंबर दिलेत ह्याची माहिती तुम्हाला इथे देण्यात आली आहे. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला हे थर्टी एट नंबर सांगतो आहे. सो थर्टी एट नंबरचा इथे तुम्हाला कोणता बस स्टॉप्स आहे तो बघा, पॅराडाईज सिनेमा. त्या ठिकाणी तुम्ही शिवाजी पार्क किंवा कीर्ती महाविद्यालयाकडे जाण्यासाठी बस पकडू शकता. त्यानंतर इथे आहे फोर्टी थ्री फोर्टी. आता फोर्टी थ्री नंबर शीतलादेवी म मंदिर मार्ग, इथून तुम्ही माहीम किंवा शिवकडे जाण्यासाठीची बस पकडू शकता. फोर्टी नंबरला आहे कलानगर, धारावी, बांद्रे लेक्रेमेशनकडे जाण्यासाठी बसेस भेटू शकतात. सो खूप डिटेलमध्ये तुम्हाला इथे माहिती देण्यात आलेली आहे. हो, अशा प्रकारचा काही हा मॅप प्रत्येक मेट्रो स्टेशनला आहे. आणि आता आपण आहोत माहीमच्या शीतलादेवी मेट्रो स्टेशनमध्ये. आत्ता आपण आलो आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या मेट्रो स्टेशनला आणि इथून जवळपास जे जे काही प्लेसेस आहेत त्याबद्दलची ही माहिती. आरे ते बी के सी मेट्रो तीन लाईन फेज वनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला इथे वर देतो. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो नक्की पहा. त्यामध्ये फेज वन पूर्ण डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. आरे जे एल आरपासून तो प्रवास केलेला आपण तो बी के सीपर्यंतचा, त्यामध्ये किती काय रेट्स आहेत सर्व त्यामध्ये मी दिलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो पण नक्की पहा. वर कोणती मेट्रो किती मिनिटांनी येणार त्याबद्दलची इथे माहिती दे देण्यात येते. आता आपल्याला आरेला जायचं आहे, सो तीन मिनटात आपल्याला इथे मेट्रो येईल आणि आठ कोचीची ही मेट्रो असणार आहे प्लॅटफॉर्म नंबर दोनला. समोर जी मेट्रो पाहत आहे ती आता वरली नाक्याला चालली आहे. बी के सीचं मेट्रो स्टेशन कसं आहे ते पाहण्यासाठी आपला जो पहिला व्हिडिओ आहे तो नक्की पहा. त्यामध्ये मी पूर्ण B K C metro station cover केलं आहे. आता मी वर जात नाही आहे, इथून पुढचा प्रवास फक्त करतो आहे, त्यासाठी उतरलेलो. आता मी पुढे मॉरल नाक्यापर्यंत हा प्रवास कंटिन्यू करणार आहे. दादर वरली या भागातील जे कोणी नागरिक असतील त्यांना एअरपोर्टला किंवा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला यायचं असेल त्यांच्यासाठी ही मेट्रो आता खूप कन्व्हिनियंट ठरणार आहे, खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण अगदी दहा ते पंधरा मिनटात तुम्ही बी के सी किंवा एअरपोर्टला जाणार असाल तर ऑलमोस्ट अर्धा तासात तुम्ही मेट्रोने पोहोचता, ते पण खूप कन्व्हिनियंट आणि खूप छान असा प्रवास होतो. डोअर ओपन होण्याआधी अशा प्रकारे इथे लाईट ब्लिंक होईल, त्यानंतर डोअर ओपन होतात. डोअर ओपन होण्याआधी अनाऊन्समेंट पण केली जाते की कोणत्या साईडचे दरवाजे ओपन केले जाणार आहेत.
सो कन्फ्यूज होण्याचा काही प्रश्न नाही आहे. आता बघा, इथे लाईट ब्लिंक होईल आणि अशा प्रकारे.
R J V L R.
So आता मी माझ्या लास्ट स्टॉपला मरोल नाक्याला पोहोचलेलो आहे आणि आता इथून एक्झिट करण्यासाठी अशा प्रकारे इथे बोर्ड लावला आहे की कुठल्या गेटने जर मी एक्झिट केलं तर कुठे मी बाहेर जाईल. ए वनमधून मेट्रो लाईन वनसाठीचा रस्ता आहे. ए टूमधून हे सर्व हॉटेल्स तुम्ही पर्यंत जाऊ शकता. त्यानंतर B one, B two. So तुम्हाला कुठे जायचं आहे त्यानुसार तुम्ही इथून गेट चॉईस चॉईस करू शकता, तिथून तुम्ही एक्झिट करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण माहिती आपल्याला ह्या मेट्रो स्टेशनवर उपलब्ध आहे. आणि मरोलचा हा मेट्रो स्टेशन. मला आता मेट्रो लाईन वनला जायचं आहे, सो मी एक्झिट करणार आहे ए वन किंवा बी वन ह्या गेटने. तुम्हाला कुठे जायचं आहे त्यानुसार तुम्ही गेट चॉईस करू शकता. अशा प्रकारे तिकीट मशीन आहेत जिथे तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून तिकीट बाय करू शकता. इथे सध्या कॅशची सुविधा नाही आहे, फक्त ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जातं. प्रकारे मशीन्स आहेत किंवा डायरेक्ट तुम्ही या तिकीट ऑफिस इथूनही तिकीट कलेक्ट करू शकता. मेट्रो तीन लाईन फेज टूचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मेट्रो तीन लाईन फेज वनचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तोही नक्की पहा आणि दोन्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
कृपया लक्ष द्या. J V L R ला जाणारी
आणि तुम तुम्हाला जर काही क्वेश्चन असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा.
नंबर.
चला, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. Take care, bye bye.